आज राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये OBC नेते व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chaganbhujbal यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी OBC चे नेते LAXMANHAKE sir आहेत. सर, कशा प्रकारे बघताय आज chaganbhujbalांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात?
मी प्रथमतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं हार्दिक स्वागत करतो की OBCचा आवाज, रस्त्यावरची लढाई, मंत्रिमंडळातली लढाई, कायद्याच्या कायद्यात म्हणजे न्यायालयातली लढाई लढणारा एक माणूस, एक ज्येष्ठ नेता या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी समावेश केलाय. आनंदाची बाब आहे. त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो.
दुसरीकडे आपण बघितलं गेलं तर ज्या अंजली दमानिया आहेत त्यांनी देखील टीका केलेली आहे की एखाद्या भ्रष्ट नेत्या एका एका भ्रष्ट मंत्र्याला राजीनामा देऊन आता दुसरा भ्रष्ट नेता जो आहे तो मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आला आहे. कशा प्रकारे?
अंजलीताई दमानिया काही न्यायमूर्ती आहेत का? कोण आहेत अंजलीताई दमानिया? आरोप करणं त्यांचा धंदा आहे, ते आरोप करत राहतील. अरे आरोप प्रूव्ह झाला पाहिजे ना. त्यामुळं अंजलीताई दमानिया यांनी त्यांचं काम करावं. अरे इथं अठरा पगड जाती, महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अरे बोलणार कोण OBCच्या प्रश्नावर? एकही नेता बोलायला तयार नाही. त्यामुळे भुजबळ साहेबांच्या या मंत्रिमंडळातल्या समावेशाचं आम्ही स्वागत करतोय. आमची लढाई पुढे आहे. आम्हाला पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि ती चळवळ उभी राहील.
खरं तर आपण बघताय, आता तुम्ही म्हणालात की पंचायत राजच्या निवडणुका आहेत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर ठेवूनच chaganbhujbalांना मंत्रिपद दिले अशी चर्चा आहे.
परवडणारच नव्हतं. विधानसभेला बघितलंय OBCनी काय केलंय ते. त्यामुळं पंचायत राजच्या निवडणुका जर ताब्यात ठेवायच्या असतील तर त्यांना घेण्याशी असेल ना त्यांना कोणीतरी सल्लागार, स्वागत करतो मी त्यांचं.
दुसरीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मराठ्यांना संपवण्याचा डाव देवेंद्र फडणवीसांनी आखलाय की काय chaganbhujbalांना समावेश केल्यामुळे?
अहो महाराष्ट्राला जनतेने निवडून दिलंय. सगळ्यात जास्त आमदार मराठा समाजाचे आहेत, मंत्रिमंडळात मराठा समाज आहे. मग त्यांना काही कळत नाही आणि एकटं जरांगेंना कळतं का? या सगळ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मग त्यांना काही कळत नाही आणि यांनाच फक्त कळतं. असं काही नसतं. लोकशाहीमध्ये लोकनियुक्त मुख्यमंत्री आहेत ते, बारा तेरा करोड जनतेचा आवाज आहे ते. त्यामुळं जरांगेंनी थोडा अभ्यास वाढवावा.
मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना जे आहे ते मंत्रिपद दिलं, येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांना मोठं नुकसान होईल असं जरांगे पाटील म्हणतात.
नुकसान झालं ना अजितदादांचं, पुढं कशा, पुढचं भविष्यवाणी कशाला? नुकसान झालं कारण ते उपमुख्यमंत्री बनले. देवेंद्र फडणवीसांना रात्रंदिवस शिव्या घाल घातल्या, मुख्यमंत्री बनले महाराष्ट्राचे. त्यामुळे नुकसानाची व्याख्या बदलली का काय जरा बदलू विचारून घ्या त्यांना.
OBCचा आता चेहरा एक आलेला आहे, धनंजय मुंडेंचं मात्र मंत्रिमंडळ काढण्यात आलेलं होतं, कशा प्रकारे बघताय?
हे बघा, धनंजय मुंडेंचा भौगोलिक प्रदेश वेगळा आहे, धनंजय मुंडेंचं कर्तृत्व वेगळं आहे, पोटेन्शियल वेगळं आहे. भुजबळ साहेबांचा भौगोलिक प्रदेश वेगळा आहे, त्यांचं पोटेन्शियल वेगळं आहे. रिप्लेसमेंट असायचं काहीही कारण नाही. धनंजय मुंडे सुद्धा काही दिवसांनी मंत्रिमंडळात असतील, मी जबाबदारीने सांगतो, प्रश्नच नाही.
असतील.
अरे काय आरोप काय त्यांचं एफ आय आर मध्ये नाव आहे का? सांगावं कुणीतरी महाराष्ट्रामध्ये येऊन पुढं की धनंजय मुंडेंचं एफ आय आर मधले अमुक अमुक नंबरचे आरोपी आहेत.
आरोपी नसतील तर तुम्ही किती दिवस त्यांना बाहेर ठेवणार आहात? आणि ते त्यांच्या पक्षाला परवडणार आहे का? आज भुजबळांना घ्यावं लागलं, उद्या मुंडे साहेबांना घ्यावं लागणार.
येणाऱ्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपली किंवा OBC समाजाची भूमिका काय असणार आहे, काय?
गावगाड्यातला बलुता अलुता जो उमेदवार, जो पक्ष मूळ ओबीसीला तिकीट देईल त्यालाच ओबीसीचं मतदान. जो अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून दाखला घेऊन जर कोण उमेदवार उभा राहिला आणि त्या पक्षाने कुठल्या तिकीट दिलं तर त्या पक्षाला आमचं मतदान नाही. आमचं मतदान ज्याच्या बाबतीमध्ये सामाजिक अन्याय झालाय त्या ओबीसीला. त्यामुळे OBC ओबीसीच्या मागे राहील. ओबीसीचं पहिलं मतदान ओबीसीला, दुसरं मतदान एस सी एस टी.
आपण यात्रा देखील काढताय, कशा प्रकारे स्वरूप असणार आहे त्या यात्रेत?
चारशे साडेचारशे जातींना एकत्रित आणणं, त्यांच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणं. अहो, लोकशाहीचा पाळणा आहे पंचायत राजमध्ये. एखादा महापौर झाला तर त्याला विधानसभेचं स्वप्न पडेल, एखादा नगरसेवक झाला तर त्याला पुढे जायचं स्वप्न पडेल. नगरसेवकच नाही झाला तर ही माणसं परत त्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक अन्याय होईल ना. त्यामुळे गावगाड्यातनं हजारो कॉल आहेत. त्यामुळं आम्ही नांदेड ते मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढत आहोत, ओबीसीना एकत्र आणत आहोत आणि ओबीसीच्या हिताची भाषा जे जे बोलणार नाहीत त्यांना खड्यासारखं बाजूला करत आहोत.
नक्कीच हे होते OBC नेते LAXMANHAKE. Aniket Gaikwad, Pudhari news, Solapur.